नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्या तुम्हा सर्वांना. मी आज हा तोडगा पाहिला आणि म्हटलं करते मी, तर त्याचबरोबर तुम्हालाही शेअर करते. करता करता आठवलं की चला व्हिडिओ बनवते आणि माझा फायदा होईल तर होईल, त्याबरोबर तुमचाही होईल. ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी हा तोडगा करा. ही बघा, अशी एक प्लेट घ्या, त्याच्यावर चंदनाचा असा एक टिक्का लावा, त्याच्यावर लाल कुंकवाचा लावा आणि त्याच्यावरती हे बघा असं कुंकू लावून घ्या एका प्लेटीमध्ये आणि तांदूळ घ्या त्याच्यावरती. मी तुम्हाला दिवा दाखवते. एक हा तोडगा आहे तो सेंधव मिठाचा आहे, तो सोमवारीच करायचा असतो, श्रावणातल्या सोमवारी करायचा आहे. तुम्हाला आता ह्या सोमवारी तर नाही जमणार, पण पुढच्या सोमवारी नक्की करा. तुम्ही पुढच्या सोमवारी करायला विसरू नका, म्हणून मी आजच लगेच टाकते बनवल्या बनवल्या. माझा फायदा होईल तसा तुमचाही होऊ द्या. हे बघा, असे तांदूळ टाकून घ्या, साईड तांदूळाने भरून घ्या प्लेट आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला सेंधव मीठ टाकायचं आहे. घरात भेटतं नसेल तर दुकानात माझ्याकडे आणून ठेवलेलंच असतं, म्हणून मी घरातूनच काढलं. आणि हे बघा, असं मीठ असतं, सेंधव मीठ म्हणतात याला, हे उपवासाला वापरतात. हे मीठ असं टाकून घ्या आणि त्याच्यावरती तूप टाका, 2 चमचे तूप टाका. तुपामध्ये ते मीठ भिजलं पाहिजे, म्हणजे वात लावता येते. हे बघा, इकडे हे छान आहे की इकडे तूप भेटून जातं. हे बघा, इथे ना हे सगळं प्युअर भेटतं. बाहेरगावी हे एक छान आहे की हे सगळ्या गोष्टी प्युअर भेटून जातात. ते प्युअर गाईचं तूप आहे. बघा, मी कायम देवाला तुपाचेच दिवे चालतात माझ्या घरात, म्हणून तूप भरलेलं असतं. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी तिळाच्या तेलाचा लावा, पण शक्यतो तुपाचाच लावायचा हा दिवा. एवढं लक्षात ठेवा की तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणून घ्या छोटी बॉटल नसेल तरी पण असा दिवा लावा. हे बघा, वात भिजवून घ्या आणि पंतीला तुम्ही असे चंदनाचे 5 बोटं लावून घ्यायचे. 5 ठिकाणी चंदनाचे 5 टिपके लावून घ्या, म्हणजे पंतीची पूजा करून घ्या तुम्ही कुंकू लावून आणि चंदन लावून. हे बघा, असं कुंकू आणि चंदन लावून झाल्यावरती मी तुम्हाला मंत्र देते. तो मंत्र म्हणत म्हणत दिवा पेटवून घ्या आणि तो मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे तुम्हाला. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तो मंत्र दिवा पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि तो मंत्र 21 वेळा जागेवर बसायचा आहे आणि म्हणायचं आहे तो मंत्र. त्या मी व्हिडिओत पाहिलं की बाहेर दारात बसून मंत्र म्हणायचं आहे, पण ते आपल्याला शक्य नाही, कारण कोणी चाळीत राहतं, कोणी बिल्डिंगमध्ये राहतं, येणारे जाणारे बघतात वेगळ्या नजरेने. त्यापेक्षा जे काही तोडगे करायचे ते घरातल्या घरातच करत चला. आता एका जागेवरती बसून देवासमोर बसून तुम्ही मंत्र म्हणून घ्या आणि तो दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तो दिवा दारात ठेवायचा आहे. दारात कोणत्या दिशेला ठेवायचं मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, असा प्रज्वलित करून घ्या, अशी पूजा करून घ्या, फुलं असेल फुलं वाहून घ्या आणि असं प्रज्वलित करून झाल्यावरती 21 वेळा मंत्र म्हणून झाल्यावरती तो दिवा तुम्हाला दारात नेऊन ठेवायचा आहे.
हे बघा, देवासमोरच मी दारात देवासमोरच घेतलं आहे. महादेवांची पूजा जिथे मांडली मी त्याच्यासमोरच घेतलेला आहे हा दिवा प्रज्वलित करून. आणि आता मी 21 वेळा मंत्र म्हणून घेते. आणि हा दिवा कुठे ठेवायचा मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे मंत्राचं जप करायचं हे मशीन आहे, याच्यावरती बरोबर 21 101 होऊन जातात पटकन. मी स्वामींची आमच्या करायची असेल तर माळ जप आहे ती माळ करते, पण असे मंत्र बोलायचे असेल 21 वेळा 51 वेळा तर मग मी याचा वापर करते. माझ्याकडे हे आहे, याच्यावरती पटकन मोजताही येतात आणि पटकन होऊनही जातात. हे बघा, झाले माझे मंत्रजप झाला माझा 21 वेळा. आणि मी दिवा प्रज्वलित करून कुठे ठेवते ते तुम्हाला मी दाखवते. बघा, पाहू शकता तुम्ही. हा दिवा घ्या तुम्ही आणि दरवाजामध्ये आपण जिथून आतमध्ये एंट्री करतो त्या उजव्या साईडला ठेवायचा हा दिवा तुम्हाला. हे बघा, आतमध्ये एंट्री करतो, आतून एंट्री करताना उजव्या हाताला आला पाहिजे हा दिवा, असा ठेवा. आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करा, माझ्या घरामध्ये स्थिर राहा, माझ्यावर येणारे संकट दूर कर, माझ्या घरामध्ये पैसा राहू दे, घरामध्ये सुखशांती नांदू दे, आणि अशी प्रार्थना करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.